चल तडा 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 चल.
अरे अहो, एवढे काय पळू राहिले तुम्ही? मायवाले पैसे यायचे, तुम्ही कुठे पळू राहिले?
हा, तुझ्यावालेच पैसे यायचे ना.
माय काढायचे लाडके बहिणीचे पैसे, तुम्हीच माय पुढे पळू राहिले.
बरं बरं, चल वय, पळ पळ लवकर मग चल.
पळू? अरे देवा, आता तुला अवघड झालं पळ पळ म्हणले रे.
अगं अवघड नाही झालं, पण मग कसं
अहो 1500 रुपये येऊ राहिले मायवाले, तुम्ही त्यासाठी पळ पळ करू राहिले काय?
परत हे पोस्ट खातं बंद होईल.
अरे देवा, चला बाई ते खरंय.
झाला.
हाय का घेते पदरात पाडून पटकन पावसा पाण्याचे तेवढेच उपयोगाला येते.
झाला.
कळ का व्हायना येईन किराणा बिराणा त्याच्यात. चला.
अय भाऊ, तुला नीट जमाती का?
अहो
नाही तर मग मी गावात जाऊन करतो रे भाऊ कटिंग. काय 50-60 रुपये गेले तर गेले.
अहो मला जमते ना कटिंग, मशीन काय आला आणलंय?
काय लहान बघ, तुला कोणी सांगितलं होतं आणायला?
मग 1500 रुपये आले, त्याच्यातून 750 रुपयाचं मशीन घेऊन आले मी.
अरे 750 कोणी आणायला लावलं होतं? ते काय कोणाचे काम आहे का? त्याला ते कल्ले व्यवस्थित आणावं लागते, ते फिनिशिंग द्यावं लागते, कट मारावं लागतो.
हा, फिनिशिंग द्यावं लागत काय आला फिनिशिंग एवढी? तुम्हाला काय हिरो व्हायला जायचं का? मी करते ना कटिंग.
अरे पण गावात चार माणसं जात माणूस खवले विदेशीन करून माशाच्या खवल्यावनी
अहो मला अहो नाही, मला लय भारी येते.
येते.
हा,
कुठे शिकली होती रे?
आता पहा मी कशी करते तुमची कटिंग.
चांगली कर रे भाऊ, लोक असते रे मला योगे शहाणा सुरता माणूस आहे, लेकरा बाळाचं धकात.
हा, केस वाढूस तर गावातच नका जाऊ मग.
गावात नका जाऊ. आणि मग तू जाते का पाण्याला साखर दूध घालायला? हा जाय मग, मग काय अडचण नाही, मग टाक मग टक्कल करून मग बसवतो घरी.
हा नाही, अहो, डोक्याला काही बांधायचं धुडकं फडक.
अरे अरे पण मला ते गोटेच लग्नाला जायचं योग्य आहे, नीट कर बर का रे खरंच.
अहो एकच नंबर करते कटिंग.
ते सगळे लोक असतील मला.
नाही नाही,
खवले खवले झाले.
हा
ए कुठं खवले आले रे?
काय केलं योग्य?
अहो खवले नाही आले.
खवले झाले मग तो कस काय म्हणून राहिलाय?
ते पोरग काय म्हणित.
अरे माणसं कोणता चव घालते काय माही, मला लग्नाला जायचंय.
अहो अहो खवले नाही झाले. ए घरे खोटं काऊन बोलतो?
अरे काय माशाचे खवले म्हणजे खवले केले, हे काय केलं तू?
अहो अहो, अजून करू राहिले ना कटिंग, ते पोरग काही म्हणून राहिले, त्याला काही काम नाही, हटकून केलं त्यानं.
ए तू बरोबर बोल राहिला, मी माझ्या डोळ्याने पाहिलंय.
हा काय डोळ्याने पाहिलं? मागून डोळे आहेत तुम्हाला.
मागून डोळे का मग हे इथपर्यंत दिसत आहे मला, इथपर्यंत तिरक तिरक.
अजून करू राहिले ना मग कटिंग. बसा.
हा चांगली कर
हा
योगे.
अहो.
अरे ते 750तले मला वरचे 250 जरी दिले असते ना, मी लय खुश झालो असतो. 500 का तुला नाही घेतले?
हे काय आमचं होऊन गेलं ना मशीन.
अरे काय आमचं काय
कटिंग म्हणलं का लगेच बसायचं.
कटिंग म्हणलं का लगे येऊन बसायचं खुर्चीवर.
हा.
बरं झालं बा, तेवढेच कटिंगचे नाद वाद काही 5, 50, 100 भेटायचे,
त्याच्यामुळेच मग मी मशीन आणलं.
तेवढं संध्याकाळचं भागत होतं. आता त्याचं काही नाव नाही गाव नाही आता.
गावात जायचं नाही काही नाही.
आहे पण मी दाढी करता जात जाईन रे बाबा, दाढी नाही जमणार तुला.
मला येते दाढी पण.
अरे दाढी यांनी नाही करायची, दाढीला ब्लेडच लागत. हा
ब्लेड काय आलं याला मस्त येत.
अरे ते नाही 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 मी दाढी नाही करणार तू आता नाही रे भाऊ.
ते काय म्हणतात ना त्याला.
मला गावातच जावं लागेल.
हा
50 रुपये दे.
हा, 50 रुपये, 50 रुपये दाढी का लगेच?
50 नाही मग काय 30 रुपये राहिली का आता?
घरी वाजता ते आणून ठेवी तर तुमच्या हाताने करायची घरी दाढी.
अरे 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 काय जिंदगी करून टाकली योगे, काय होतो मी, काय झालो?
काय होतो काय झालं?
सगळे जोडीदार मग मला नाव ठेवू राहिलेत. ते म्हणते वाघ होता वाघ.
आता काय झालं मग?
आता कायला सांगू, तू हसशीन मांजर म्हणून राहिले.
मांजर.
सर मी बडशेप खातो. काय बडशेप खातो? माझ्या बापन मला असं नाही वळण लावेल. माझ्या बापन मला चांगले संस्कार दिलेले.
मला वाटलं लय पाणी आलं असन. वय हो, नदीत तर काही नाही, उघड डबकड डुबकड आहेत.
हो. डबकड डुबकड मग मी तुला काही इंग्लिश सांगत होतो का? हम्म? तू म्हणे नदीला पाणी आला असन, हे होईन, बोरला पाणी वाढन. ते आता एवढ्या एवढ्या पावसाने पाणी वाढन का ग?
अहो पण काही कवाय ना साचलंय ना, नाही तर कुरडी झालती नदी. पहा ना किती डबकड भरले हाय की नाही.
हा ते साचलंय हा ना,
काही कवाय ना झालंय वाढन थोडंफार.
वाढन थोडंफार.
कपाशी तर लावता येईना आता पावसाच्या जीवावर. काय असं काय आता काहीतरी करावं लागन.
हा ना राव,
पहिली उधारी द्यायची आणि परत नवं बी भरण करायचं.
नवं बी भरण करायचं आणि त्याला म्हणू तुला एक खटी देईन कपाशी निघले.
असं आता काही इलाज नाही. कपाशी निघल्यावर देतेच आता, काय इलाज नाही आता.
हा तर त्याला नाही इलाजी.
काय टेन्शन घेऊन काय उपयोग आहे?
हम्म.
टेन्शन घेऊन कोणाचं भलं झालंय?
आता <laughs> माझ्या डोक्याला लय टेन्शन आहे, तुला काय सांगू.
तुम्ही तर लय टेन्शन घेता. टेन्शन घेऊन घेऊन असे झाले नुसते.
यास मग माणसाला मग तळतळी ती. मग मी कनी माणस टेन्शन घेऊन आता मला ते पचत आहे, मग मी काय करू?
तेच ना पचत आहे तेच ना. मग शर्टाचे बटन ते आत्ता घेतलेला शर्ट आहे, लागला फिटवायला. घेताना किती ढगळ घेतला होता तो.
लागला पेटवायला मी त्याला. बाय तू अशी आड्यात आणि तुमच्यात बोलत जात जाऊ नको. हे पुढं काय करायचं हे पाय.
आड्या दुमत्यात नाही, मी खरं बोलते.
हा म्हणे
तुम्ही तर म्हणे मला खरं आवडत आहे, आणि आता असं का?
तू दडा असंही बोलायला गेला का तू लगेच तिकडून फिरती तिकडून, म्हणजे चाललंय काय नेमकं? हं? मी एका मी उंड्याचा म्हणजे तर ते पुढचं जाऊ दे मरू दे.
काय म्हणले?
हुंड्याचा विषय घेऊ नका बर का.
हुंड्याचा नवरदेव आजही बी गेलो कोण खडतं लगेच म्हणजे तुला आता ते
हुंड्याचा नवरदेव केस होती, हुंडा जरी म्हणलं तरी जायचंय काय जेलमध्ये?
केस होती. कोणावर केस होईन?
मग म्हणे हुंड्याचा नवरदेव आहे मी.
कोणावर? कोणावर होईन केस? माझ्यावर?
मग हुंड्याचं नाव नाही काढता येत आणि म्हणे हुंड्याचा नवरदेव आहे.
असं? अगं माझ्या डोक्यालाच केस नाही तेव्हा माझ्यावर केस होईन कशी?
आता बरी पिढाय का ते खरंय.
आ आहे का डोक्याला केस इथं? आणि मग कशी काय केस होईन माझ्यावर?
खरंय खरंय, तुमचंच खरंय. तुम्हाला कधी काय कळायचं. चला काय करावं आता.
मला कळायचं ह्या बाय, हसून खेळून दिवस काढायची कसे कवायना.
हा ना,
मी काय म्हणतो, जाऊ दे मरू दे.
बसा मग काय आता. अगं ऐक हा ना बाई, 4 महिने झाले, 4 महिने असं निवांत नाही जीवाला.
ऐक ऐक.
अहो काय झालं, काट्यावर बसले का काय?
ह्या आईला तो काटे टाकून ठेवले होते का तिथं?
आता मी कायला टाकले, ते आले असते न पावसा बिवसानी, पाहून नाही बसू का पण? आता बरी पिढ आहे का?
बावळट आहेस तू.
आता मी काय बावळट आहे, मी म्हणले होते तुम्हाला काट्यावर बसा.
हम्म
अगं बाय बाय, हे बघ किती, हे बघ काटा. बसा आता, आता नाही, आता नाही, काही नाही काही नाही, बसा बसा.
अकल नाही वकल नाही काही बी उगाच.
असं असं चापून चुपून नीटनेटकं बसायचं ना. नाही पण का हो, नदीला इकडं आलं का निवांतच वाटत बाई, नाही का?
हम्म
फ्रेश वाटत जरा.
हा ना,
काय झालं, 4 महिने झाले सारखे कांदे लावायचे, कांदे काढायचे, कांदे खुरपाय, असं सारखं काम चालूच. हा निवडायचे, असं जाम झालं बाई माणूस. आणि त्याच्या तर मनासारखे पैसे नाही आले, नाही केलं परवडलं, काय करावं असं झालं. जाऊ आता, जे आले ते आले, हाय की नाही?
जे आले ते आले,
मग काय कपाशीत होईन काही का ना, मग काय तर
कपाशीत होईन काही. आईला मायाच एक मन चालत आहे, मी कुठंतरी आहे का आता माया डोक्यानेच करणार आहे मी.
जाऊ दे, तुम्ही नका लई डोकं लावू, होईन डोक्यावर परिणाम तुमच्या.
डोकं नका लावून होईन परिणाम म्हणजे मी काय तुला येडा दिसलो का आता?
अहो म्हणजे लय टेन्शन घेतल्यानी. आता तुम्हाला ते भाव कमी भेटला कांद्याला, त्याच्यामुळं मायावर काय चिरकाता. आणि साधे मोकळे चालले का हो हात हलवीत? हा एवढं काम केलं माणसानी, एखादा पेड्याचा पुडा आणावा अर्धा
काय लय तुला बक्षीस द्यायचंय पेढ्याचा पुडा?
अहो बक्षीस नाही पण काम तर केलंय ना माणसानी.
काम केलंय मग आता
एखादा किलो लाडूच घेऊन येते, एखादा जिलाबीचा पुडा आणते, भेळीचा पुडा आणते. एवढं काम केलं, खायला नको का? हा कमीत कमी खाऊ तर आणावा का नाही? आता याचे देते न त्याचे देते न त्याचे देते न, हा आणि काम करायला आहे नाही.
तुम्ही परत मला हिशोब विचारता, तुम्ही काय केले पैसे?
म्हणजे बाकीच्याला नाही हिशोब विचारित आणि खायचं आणायचं म्हणलं का हिशोब विचारता नाही का?
हा
बरं आणि
पुढचं नको बोलू, मी तुला आणीन लाडू आणीन जिलेबी आणीन.
लाडू आणि जिलाबी आणि माणूस वाट पाहत बसले. मी जेवण नाही केलं अजून. म्हणलं दोघा तुम्ही आले का दोघं संगत जेवू.
आणीन म्हणलो ना, नको मला टेन्शन देऊ, फिरून तिथंच नको येऊ.
तुम्हाला काही खर्चायचं म्हणलं का लय टेन्शन येतं तवाच.
अबा झालं कवर तोडीता.
तवर थोडीचा आपण कसं दोन दोन भाकरी खातो योगे हो.
हा.
तसं जनावरांच्या पोटाला लागत ना रे.
पोटाला लागत आहे ना, पण हे चिखला पाण्यात नाही तर लय अवघड आहे.
आता मी तुला म्हणलं योगे आजू घे ना एखादी, तू नाही म्हणते का? तू म्हणती येऊ द्या.
तुम्ही मला वाढून द्या का मी देते तुम्हाला?
आपण बरं मी भो तुम्हाला वाढून देते तर मी नाही म्हणतो का तुला?
नाही नाही, अजून दे म्हणतात.
हा, मग असं आहे, पण जनावराला वाचा आहे का रे?
हा. नाही नाही.
मग आपण त्यांच्या पोटाला किती लागत आहे आपण जाणलं पाहिजे.
हा.
खरं आहे का नाही?
मग काय,
मग आपल्याला कसं कळेल त्यांचं पोट भरलेलं?
कसं कळन? जास्त नेऊ
एवढं कळत नाही का तुला?
का?
तसं नाही, ढेबरी पुढं आली पोट का समजायचं पोट भरलं.
डेबरी पुढे येते का त्यांची?
हा, मग असलेलं पोट नाही होत का एवढे?
हा हा, मोठाले पोट होते.
मग समजायचं पोट भरलं, मग चारा बंद असं. कारण त्यांना वाचन नाही ना रे.
हा
आपल्याला कसं आपण बोलू शकतोय, हे योगे अरे आज एक टाक भाकर, हे कालवण दे. एक तर त्यांना कालवण नाही, नुसतं कुट्टी तर कुट्टीच, नुसती गिन्नी तर गिन्नीच.
हा
हो तसं आपल्याला भाकरी संग लोणचं, पापड, मिरची, ठेचा, पिठलं, वांग, बटाट, टमाट, आपल्याला मारण्याची 1760 पकवान.
हा. हा.
आणि त्यांना बिचाऱ्यांना गिन्नी टाकली का गिन्नी चवीत बसते, पण ती का व्हायना पोटभर असली पाहिजे असं म्हणतो मी.
एकच. हा. तोडा मग.
हा तू राय उभा, आणि उभा राहून नुसते पंचायती कर.
पंचायती कुठं करून राहिले पहा आता.
हा
होऊ नाही लागायचं का?
काय वाहू लागती तू
वय वा, काल कोणतं गाणं म्हणले होते, लय भारी वाटलं होतं ते गाणं ऐकून.
बडे बाबाचं देवाचं.
हा म्हणा बरं.
आदेश. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला, खरे शिवाची आहे पुत्र, नाही जमले कुणाचे सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र, भूतबाळाही घाबरी त्याला रे नाथ भगव्या कपनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपनीवाला. आदेश बडे बाबा आदेश. अलख.